ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या जगामध्ये विशेष करून बिझनेस जगतामध्ये, उद्योग जगतामध्ये विपणन म्हणजे मार्केटिंग हा शब्द प्रचलित झालेला आहे. आणि मार्केटिंग म्हणजे काय? जेव्हा ह्या जगामध्ये एखादं उत्पादन बाहेर येतं, त्याची माहिती इतरांना देणं, त्याची जाहिरात करणं आणि ते लोकांना घेण्यास भाग पाडणं, ह्या सगळ्या कार्यक्रमाला आपण मार्केटिंग म्हणतो. होय माझ्या प्रिय बंधू बहिणींनो, एखाद्या उत्पादनाची मार्केटिंग व्यवस्थित झाली असेल, जाहिरात व्यवस्थित झाली असेल तर नक्कीच खप वाढतो, म्हणजे त्या कंपनीला फार फायदा होतो. तसंच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, 2000 वर्षापूर्वी आपला तारणारा प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये सुवार्ता देण्यासाठी आला. ही सुवार्ता प्रेमाची, क्षमेची आणि शांतीची होती. आणि म्हणूनच देवपुत्र हा मानव झाला, कारण मानवाला ती सुवार्ता अवगत व्हावी, सहज समजावी म्हणून त्याने ही सुवार्ता दिलेली आहे. आणि त्याने ही सुवार्ता आपल्या शब्दाने आणि आपल्या कृतीने दिलेली आहे. त्याच्या शब्दाने माझ्या प्रिय बंधू भगिनींनो अनेकांचे आजार बरे झालेले आहेत. त्याच्या शब्दाने अनेकांच्या जीवनामध्ये आनंद आलेला आहे, सुख आणि समाधान आलेलं आहे आणि त्याच्या कृतीद्वारे अनेक चिन्ह चमत्कार झालेले आहेत. हे आपण नवीन करारामध्ये पाहतो. आणि हीच सुवार्ता माझ्या प्रिय बंधू भगिनींनो मार्ककृत शुभवर्तमान अध्याय 16 ओवी 15-23 मध्ये आपल्याला सांगत आहे की ही सुवार्ता तुम्ही जगताला द्या, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये द्या. आणि आपण जे बाप्तिस्मा घेतलेला आहे, येशूच्या नावाने आपण बाप्तिस्मा स्वीकारलेला आहे, त्यांची ही कार्य आहे आणि जबाबदारी आहे की ही सुवार्ता ह्या जगताला द्यावी. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, येशूची सुवार्ता सदा आणि सर्वदा ह्या जगाला त्याची गरज आहे. कारण आज आपण जर जगाकडे पाहिलं तर जगातील प्रत्येक मनुष्य हा निराशेच्या गर्तेतून चाललेला आहे. टेन्शन नावाचा शब्द सगळ्यांच्या जीवनामध्ये ते अनुभवत आहेत. आजकाल माझ्या प्रिय बंधू बहिणो, वैयक्तिक जीवनापासून, कौटुंबिक जीवनापासून तर जेथे आपण काम करतो सगळ्या ठिकाणी आज मनुष्य निराशमय झालेला आहे. आणि अशा वेळेला प्रिय बंधू भगिनींनो, ह्या जगातील गोष्टी नव्हे तर आध्यात्मिक गोष्ट म्हणजे प्रभूची सुवार्ताच आपल्याला सुख, शांती आणि आनंद देऊ शकते. आणि म्हणून ही सुवार्ता माझ्या प्रिय बंधू भगिनींनो आपण द्यायला पाहिजे. जगामध्ये पापी वृत्ती वाढलेली आहे, विषय आणि वासनेकडे मनुष्य ओढला जात आहे, प्रसार माध्यमाचा भडीमार त्याच्यावर होत आहे आणि अशा वेळेला मनुष्य अधिकाधिक सैतानाकडे ओढला जात आहे. आणि म्हणून ही देवाची सुवार्ता त्याच्या जीवनामध्ये नक्कीच त्याचं तारण करणार आहे. प्रिय बंधू भगिनींनो, अशा वेळेला ही देवाची आणि येशूची सुवार्ता, देववचन जे आहे ते जिवंत आहे. आपला परमेश्वर जिवंत आहे, मेलेला नाही. आणि ह्या जिवंत देवाची वचनं आज देखील जिवंत आहेत. त्याच्यामध्ये प्रचंड असं बळ आणि शक्ती आहे. आणि म्हणून हे वचन जेव्हा आपण स्वीकारतो आणि आपण जेव्हा विश्वासाने ते इतरांना देतो तेव्हा त्या व्यक्तीचा कायापालट होतो आणि आपल्या जीवनामध्ये देखील आनंदामध्ये वाढ होत असते. सिस्टर राणी मरिया नाव ऐकलेलं असेल, फ्रान्सिस्कन क्लारिस्ट संस्थेच्या धर्मभगिनी. केरळ येथे यांचा जन्म झाला आणि पुढे मध्य प्रदेश, भारतातील मध्य प्रदेश येथे ते एका खेड्या गावामध्ये काम करत होत्या. आणि ह्या खेडेगावामध्ये श्रीमंत जमीनदार आणि गरीब भूमिहीन शेतकरी ह्यांच्यामध्ये तुंबळ मारामारी झालेली होती. अर्थात जे श्रीमंत होते, जमीनदार होते, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचं बळ होतं, परंतु गरीब भूमिहीन माणसं जी होती ते मात्र माझ्या प्रिय बंधू भगिनींनो त्यांना कोणाचाच सहारा नव्हता. आणि अशा वेळेला सिस्टर राणी मरिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या त्यांनी ह्या गरीब लोकांची बाजू घेतली, त्यांचा उद्धार आणि प्रगती व्हावी म्हणून त्यांनी कार्य केलं. आणि हे श्रीमंत जमीनदार ह्यांना कळून चुकलं की ह्या सिस्टर राणी मरियेचा जोपर्यंत आपण घातपात करत नाही, जीवेशी मारत नाही, ठार मारत नाही, तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही. आणि म्हणून त्यांनी माणसं उभी केली, तिच्यावर पाळत ठेवली. आणि एके दिवशी सिस्टर इंदोरला प्रायव्हेट बसने प्रवास करत असताना हे मारेकरी देखील त्या बसमध्ये बसले. आणि बस जेव्हा जंगलाकडे आली तेव्हा माझ्या प्रिय बंधू भगिनींनो ह्या मारेकऱ्यांनी बस थांबवली आणि तिच्यावर 50 पेक्षा जास्त असे चाकूचे वार करत मृतावस्थेमध्ये ठेवली. फक्त देवाची सुवार्ता देत होती आणि म्हणून तिने प्राणार्पण केलं. देवाच्या सुवार्तेसाठी माझ्या प्रिय बंधू भगिनींनो ह्या जगातील मूल्याशी तिने तडजोड केली नाही, परिणामी तिला जीव गमवावा लागला. आणि काही दिवसांनी तिचा मारेकरी समंदर सिंग ह्याला पकडण्यात आलं, अटक झाली, जन्मठेपेची शिक्षा झाली. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो देवाची सुवार्ता ही क्षमेची असते. आणि म्हणून तिचीच सख्खी बहीण सिस्टर सलेमी, त्या संस्थेतील सिस्टर, ही कैदीमध्ये जाऊन आपल्या बहिणीचा खुनी आणि मारेकरी ह्याला ती राखी बांधते आणि त्याने लवकरात लवकर कैदेतून बाहेर यावं म्हणून ती प्रयत्न करते. माझ्या प्रिय बंधू बहिणो, त्याच्यामध्ये आमूलाग्र असं त्याच्या जीवनामध्ये बदल होतो आणि लवकरच तो जेलमधून, कैदेमधून बाहेर येतो. आणि त्यानंतर ती ती सिस्टर ह्या मारेकऱ्याला म्हणजे समंदर सिंगला घेऊन आपल्या गावी, आपल्या घरी जाते आणि पूर्ण कुटुंब, सिस्टर राणी मरियाचे जे कुटुंब होतं, आई होती, सगळे ह्या मारेकऱ्याला क्षमा करतात. होय माझ्या प्रिय बंधू बहिणो, ख्रिस्ताची सुवार्ता ही प्रत्येकाने द्यायला पाहिजे. आपण जेथे आहोत तेथे द्यायला पाहिजे, प्रत्येक क्षणाला द्यायला पाहिजे. आणि हेच आपण पाहतो, सिस्टर राणी मरिया ह्यांना धन्यवादित म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आणि आता नुकताच एक पिक्चर, एक चित्रपट तिच्या जीवनावर काढलेला आहे, The Face of the Faceless. आणि हा चित्रपट हिंदीमध्ये काढलेला आहे आणि मल्याळम, स्पॅनिश आणि फ्रेंच भाषेमध्ये डब केलेला आहे. जगातून 30 पेक्षा जास्त पारितोषिकं ह्या चित्रपटाला मिळालेली आहेत. तेव्हा माझ्या प्रिय बंधू बहिणो, प्रभू येशूची सुवार्ता आपण लोकांना देत असताना आपल्या जीवनामध्ये भीती नसावी, कारण प्रभू येशू ख्रिस्तच आपलं बळ झालेलं आहे, आपली शक्ती झालेली आहे, आपल्या जीवनातील खरं जीवन प्रभू येशू ख्रिस्त झालेलं आहे. आज देखील माझ्या प्रिय बंधू बहिणो, आपण पाहतो की प्रभू येशूची सुवार्ता ह्या जगाला गरजेची आहे, कारण त्याची सुवार्तेमध्ये चांगले गुण आहेत, त्याच्या सुवार्तेमध्ये नीतिमूल्य आहेत आणि ते जर आपण जगलो तर नक्कीच मनुष्य खरा जीवन जगू शकेल. आणि म्हणून आज आपण विशेष करून प्रार्थना करूया, जेथे आपण आहोत, ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत, तेथे माझ्या प्रिय बंधू बहिणो, देवाचं वचन आपण ग्रहण करणं, ते पाळणं, ते आचरणामध्ये आणणं आणि आपल्या शब्द आणि कृतीने येशू ख्रिस्ताची सुवार्ता ह्या जगताला देण्यासाठी आपण हातभार लावूया, त्यासाठी प्रार्थना करूया. आमेन.